श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब स्वामी संदेश आणि वास्तू टिप्स या चॅनलमध्ये. महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे चोवीस मार्च रविवार. आज आलेली आहे होळी, तसेच आज उताष्टी पौर्णिमाही आहे. तर होळीचे हे आपल्याला हिंदू धर्मासाठी अगदी महत्त्वाची मानलेली जाते. होळी हा जो सण आहे तर आपण वाईटावरती चांगलीची मात म्हणून साजरा करत असतो. या दिवशी होळीमध्ये होळी दहनाच्या वेळी आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी, आपल्या घरातल्या वाईट गोष्टी या होळी दहनामध्ये अर्पण केल्या जातात आणि होलिका मातेला दर्शन करून आपल्या घरात सुख शांती लाभावी व आपल्याला उत्तम आरोग्य लाभावे यासाठी जीवनातील सर्व संकटे दुःख नष्ट व्हावीत अशी प्रार्थनासुद्धा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रकारचे उपाय व सेवाही सुद्धा केल्या जातात आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे, ही वस्तू जाळायची आहे. त्यामुळे घरातील इडा पिडा, वाईट शक्ती, करणीबाधा, पितृदोष हा नष्ट होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील सुद्धा संपेल. हा अतिशय प्रभावी उपाय आहे, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे सायंकाळी सहा नंतर. हा उपाय रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खास करून तुम्ही हा उपाय रात्री साडे अकरा वाजल्यानंतर ते साडेबारा वाजेपर्यंत ह्या एक तासामध्ये जर उपाय केला तर अतिशय उत्तम आहे. परंतु सर्वांनाच इतक्या लेट रात्री हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांनी रात्री सहा वाजल्यानंतर बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय करायचा आहे तर ह्या घरामध्ये सतत भांडण होत असेल किंवा नवरा बायकोची भांडण असू शकतात किंवा मुलांचे आईचे जे भांडण असतात त्या आपल्या कुटुंबामध्ये इतर सदस्यांबरोबर भांडण होत असेल किंवा वादविवाद होत असेल, छोट्या छोट्या गोष्टींवरून होत असेल किंवा घरात सतत भांडण, पैशाला पैसा टिकत नसेल किंवा पैशाच्या अडचणी आपल्याला घरामध्ये जाणवत असेल किंवा आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये शिकलेले किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुलीही आहेत परंतु त्यांची प्रगतीही होत नसेल, आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण, एक व्यक्ती आजारी पडली की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडत असेल किंवा घरातल्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या काही दोष असेल किंवा नकारात्मकता असेल, ह्या सर्व इडापिडा असेल, हे दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे आज संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे.
ही एक पंती घेतल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये सात कापराच्या वळ्या घ्यायच्या आहेत. भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल भीमसेन कापूर तर साधा कापूर घेतला तरी तुम्हाला चालेल. त्यानंतर तुम्हाला पाच अख्ख्या फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेतल्यानंतर तुम्हाला हिरवी वेलची आहे ती घ्यायची आहे, तीन हिरव्या हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. मूठभर तुम्हाला काळी मिरी, आपण मसाल्यामध्ये जे वापरतो ती काळी मिरी घ्यायची आहे किंवा काळी मोहरी किंवा घ्यायची आहे. थोडेसे काळे तीळ, तर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला हातात घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा तुम्हाला उतरून घ्यायचे आहेत. हा उतारा करायचा आहे. आणि यानंतर ज्या मातीच्या पंतीमध्ये आपण सात कापराच्या वड्या घेतल्या आहेत त्यावरती या सगळ्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यावरती शुद्ध थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे. तसेच तुमच्याकडे आंब्याचे लाकूड असेल तर एका आंब्याचं लाकूड तुम्हाला त्यावरतीही ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी शेणाच्या गौरीलाही खूप महत्त्व आहे. होळी आहे, होळीच्या दिवशी होळीमध्ये आपण गाईच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्याही वापरत असतो, तर गौरीसुद्धा आपल्याला थोडीशी टाकायची आहे. छोटा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो सुद्धा टाकायचा आहे. आपल्याला तो प्रज्वलित करायचा आहे. आता हे कुठे प्रज्वलित करायचं तर आपल्याला घराचा जो शेवटचा कोपरा असतो त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. यानंतर हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि उचलल्यानंतर संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर जो आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर काही वेळासाठी तुम्हाला हे भांडं तसंच ठेवायचं आहे. यानंतर हे भांडं उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे आणि उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला मातीची पंतीही आहे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. हा उपाय करत असताना आपल्या घरात मुख्य दरवाजा, सगळ्या खिडक्या, दारे सगळं पूर्ण ओपन उघडे उघडे ठेवायचे आहेत आपल्याला. आणि हा उपाय करताना कंटिन्यू श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप तुम्हाला करायचा आहे व त्यामुळे आपल्या घरातील इडा पिडा, घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, काही नजरदोष आपल्या घराला किंवा आपल्या कुटुंबाला लागले असेल तर ते दूर होऊन जातात. त्याचबरोबर पितृदोष असेल हा सुद्धा नष्ट होतो. आपल्या घराची, आपल्या मुलांची, पत पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. दारिद्र्य, गरिबी सुद्धा नष्ट होते. हे भांडं थंड झाल्यानंतर काय करायचं तर उतरून उचलून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. तिथे पाणी टाकल्यानंतर ते थोडं झा ते पाणी झाडाला टाकताना तुळशीला सोडून बाकीच्या सर्व झाडांना ते पाणी तुम्ही टाकू शकता. तसेच तुम्हाला आज संध्याकाळी होळी दहनाच्या वेळी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये सतत दुःख असेल, सतत अडचणी असेल असेल तर कष्ट करतायत पण त्याला यश मिळत नाही किंवा दरिद्री आहे, घरातून जातच नाही, हे संपूर्ण कुटुंब तुमच्या दुःखात असेल, सतत घरात कलह होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर एक नारळ घ्यायचा आहे, तर त्याची शेंडी काढायची नाही, त्याच्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. हा नारळ तुम्हाला तुमच्या घराला मुख्य दरवाजावर सात वेळा उतरवून तो घ्यायचा आहे व नंतर खाली तो उतरून झाल्यानंतर उतरल्यानंतर नारळ पुन्हा घरात घ्यायचा नाही, तसंच तुम्हाला घराबाहेर घेऊन जायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला कुठे होळी पेटलेली असेल तर त्या होळीमध्ये तुम्हाला हा नारळ अर्पण करायचा आहे. हा होलिकेमध्ये व अर्पण करताना होलिका देवीला म्हणायचं आहे, हे अग्निदेवी, मी प्रार्थना करत आहे, माझ्या घरातल्या सर्व दुःख, माझ्या घरातल्या सर्व कष्ट मी तुझ्या चरणी अर्पण करत आहे, हे संपूर्णपणे नष्ट होऊ दे आणि माझ्या कुटुंबामध्ये सुख शांती लाभू दे, असे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. पहा, होळीच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे. उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला फायदा हा दिसूनच येईल. तसेच घरामध्ये नवरा बायकोचं पटत नसेल किंवा जमत नसेल, दोघांचेही एकमेकांचे दुश्मन बनलेला आहात, सतत अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरूनही भांडण करत असाल तर पती आणि पत्नीने दोघांनी मिळून होळीत दोन लवंगा घ्यायच्या आहेत व दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, तर अर्पण करायच्या आहेत. ज्या अर्पण करताना पतीने कापराच्या वड्या हातात घ्यायच्या आहेत व पत्नीने दोन लवंगा हातात घ्यायच्या आहेत. आपल्यामधील जे वाद कमी व्हावे किंवा प्रार्थना करत तुम्हाला होळीमध्ये टाकायचे आहेत, यामुळे पती पत्नीमधील वाद जे आहेत ते लवकरात लवकर दूर होतात असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर तुमच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, तिला एखाद्या बी पी शुगरची गोळीही चालू असेल, सतत दवाखाना चालू असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्या विड्याच्या पानावरती एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकतीस बत्ताशाही सॉरी दोन बत्तासे घ्यायचे आहेत. हे पान तुम्हाला आजारी व्यक्तीवरून एकतीस वेळा उतरवून घ्यायचे आहे. हे पान उतरवून घेतल्यानंतर घराजवळ आजूबाजूला असणाऱ्या एखाद्या चौकामध्ये तुम्हाला ते ठेवून यायचं आहे. हे ठेवताना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे व स्वच्छ पाय धुवायचे आहेत. हा उपाय केल्याने कितीही आजारी व्यक्ती असेल तर तिला गुण पडायला सुरुवात होतो आणि हळूहळू तिच्या गोळ्या औषधेही बंद व्हायला मदत होते. त्यामुळे तुम्ही हा उपाय आजारी व्यक्तीसाठी नक्कीच करून पहा. तुम्हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असेच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.